नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे बाजारभाव. आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार एकोणावीस. सुरुवातीचे कापसाचे बाजारभाव आहे. अमरावती कमीत कमी पाच हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे पंच्याहत्तर, सरासरी पाच हजार नऊशे तेरा. मोरगाव मीडियम स्टेपल कापूस कमीत कमी पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार, सरासरी पाच हजार आठशे. पुलगाव मध्यम स्टेपल कापूस कमीत कमी पाच हजार सातशे, जास्तीत जास्त सहा हजार एकसष्ट, सरासरी पाच हजार नऊशे पंचवीस. राळेगाव कापूस कमीत कमी पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार पन्नास, सरासरी सहा हजार पंचवीस. मनवत लोकल कापूस कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार पन्नास, सरासरी पाच हजार नऊशे ऐंशी. कॉटन लोकल कापूस कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे, सरासरी पाच हजार सातशे. देऊळगाव राजा लोकल कापूस कमीत कमी पाच हजार सातशे चाळीस, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे पंच्याण्णव, सरासरी पाच हजार आठशे चाळीस. परभणी हायब्रिड कापूस कमीत कमी पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त सहा हजार, सरासरी पाच हजार नऊशे पासष्ट. सिल्लोड कापूस कमीत कमी पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार, सरासरी पाच हजार नऊशे. उमरेड लोकल कापूस कमीत कमी पाच हजार आठशे, जास्तीत जास्त सहा हजार एकशे वीस, सरासरी पाच हजार नऊशे सत्तर. राजुरा कापूस कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त सहा हजार, सरासरी पाच हजार नऊशे पंचवीस. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Jay Shetakari Raja या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.